जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आपण प्रत्येक जण स्वामींचे सेवेकरी आहोत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी, स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी आपण स्वामींची वेगवेगळ्या प्रकारचे उपाय, वेगवेगळ्या प्रकारची सेवाही आपण करत असतो. स्वामींचे कुठले उपाय आहेत जे केल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचे हेच उपाय बघणार आहोत. आता आपण आयुष्य जगतोय त्यापेक्षाही अतिशय सुंदर आनंदाने समाधानाने आपण आपलं आयुष्य उत्तमरित्या व्यतीत करू शकतो. तर असे कुठले उपाय आहेत स्वामी समर्थांचे जे केल्यामुळे आपल्या आयुष्यातील समस्या अडचणी ह्या कमी होणार आहेत आणि आपलं आयुष्य हे सुख समाधानाकडे प्रगतीकडे वाटचाल होणार आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आपण प्रत्येक जण स्वामींचे सेवेकरी आहोत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो. स्वामी आपल्याला कोणत्याही अडचणीतून बाहेर काढतात हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे आपण स्वामींवरती श्रद्धा भक्ती ठेवून त्यांची पूजा प्रार्थना करतो आणि म्हणूनच स्वामींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, स्वामींची कृपा होण्यासाठी, स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कोणताच मार्ग सोडत नाही. प्रत्येक मार्ग आपण अवलंबत असतो, कारण स्वामी आपल्या भक्तांवर कितीही मोठे अडचणी, दुःखे, संकटे आली तरी स्वामी त्यातून ते सुखरूप बाहेर काढतात. त्यांच्या भक्तांना ते मार्ग नक्कीच दाखवतात. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला येतच असते. काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही, म्हणजेच काही वेळेस आपल्याला अडचणीतून लवकर मार्ग सापडत नाही. अशा वेळी आपण नामस्मरणाची शक्ती काय आहे ही आपण अनुभवू शकतो. श्री स्वामी समर्थांचा नामजप आणि सेवा केल्यामुळे अनेक लाभ होतात. प्रत्येक सेवेकऱ्याला याचा एक वेगळा अनुभव आलेला आहे. प्रत्येक जण आपापल्या परीनं का होईना पण स्वामी समर्थांचा नामाचा जप हा आपण करायलाच हवा. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आहे आपल्या परीक्षेची. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकवते, काही क्षण ते हवेतही असतं, पण त्याचा विश्वास असतो. तो हसत हसत हवेमध्ये असतो. त्याचा विश्वास असतो की आपल्याला आपली आई ही सांभाळणारच, ती आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवरती हवा. कधी कधी वाटतं की हे कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात काहीच अशक्य नाही. स्वामी तेच देतात जे आपल्यासाठी योग्य आहे. फक्त आपला स्वामींवरती विश्वास व्हावा. स्वामी आपल्या भक्ताला कधीही एकटं सोडत नाही. आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्यात यासाठी आपण काही उपाय करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया की ते उपाय कुठले आहेत. सर्वात पहिला उपाय किंवा सर्वात पहिलं काम जे आपल्याला आपल्या रोज घरामध्ये करायचं आहे ते म्हणजे श्री सुक्ताचं पठण आपल्याला करायचं आहे. श्री सुक्ताचं पठण हे रोज आपल्या घरामध्ये व्हायलाच हवं. श्री सुक्ताचे पठण करण्याचे अनेक फायदे आहेत. ऋग्वेदामध्ये श्री सुक्ताचे पठण करण्याचे फायदे सांगितले आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, तिचं आव्हान करण्यासाठी, नेहमी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहण्यासाठी, माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी, काया वाचा मनाने शुद्ध व पवित्र राहण्यासाठी, सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त करण्यासाठी, मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी श्री सुक्ताचे पठण हे आपल्या घरामध्ये रोज करावे. दुसरा उपाय आपल्याला असा करायचा आहे की लाल रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये एक तांब्याचे नाणे मुख्य प्रवेशद्वाराजवळ बांधायचे आहे. ते बांधल्यामुळे घरामध्ये सुख शांती धान्याची भरभराट होते. त्या घरात धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या प्रत्येक हिंदू धर्माच्या घराच्या समोर तुळसी असतेच, आपल्या अंगणामध्ये तुळसी असतेच, तुळशी वृंदावन हे असतेच. तर सायंटिफिकली जर का आपण बघितलं तर तुळशीत अँटीबायोटिक गुणधर्म देखील असतात. त्यामुळे तुळस ही अतिशय शुद्ध आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळसी असलीच पाहिजे. तुळशीची रोज नित्यनियमाने पूजा ही झालीच पाहिजे. तर तिसरा उपाय आपल्याला असा करायचा आहे की प्रत्येक गुरुवारी आपल्याला तुळशीला दूध अर्पण करायचं आहे. असे केल्यामुळे धनलाभ होतो. गुरुवारी किंवा एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीला जल अर्पण करू नये, कारण की तुळस ही लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे आणि असं म्हटलं जाते की एकादशीला आणि गुरुवारी तुळशीचं व्रत असते आणि तुळस ही हरिप्रिय आहे. तर गुरुचरित्र आपल्या सर्वांना माहीतच आहे. या ग्रंथाचे पारायण केल्यामुळे एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. याच्या वाचनामुळे मनुष्य हा दुःखातून मुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्राचे वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं, आनंद, चैतन्य, प्रसन्नता निर्माण होते. चौथा उपाय आपल्याला असा करायचा आहे की तुम्हाला जर का नोकरी व्यवसायामध्ये काही अडचणी आल्या असतील तर श्री गुरुचरित्राचा तुम्ही दहावा अध्यायाचं पठण करावं. दररोज या अध्यायाचे तुम्ही वाचन करावं. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर व्हायला नक्कीच मदत होईल. कोर्ट कचेरीच्या फेऱ्या बऱ्याच वेळा त्रासदायक आणि यातनादायक ठरतात. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व गुरुचरित्राचा चौथा अध्याय रोज दोन वेळेस तुम्हाला वाचायचा आहे. म्हणजे म्हणजे तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी वाचला तरी सुद्धा चालतो. श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व गुरुचरित्राचा चौथा अध्याय असे तुम्हाला रोज दोन वेळेस वाचायचे आहेत. जे आध्यात्मिक आहेत आणि जे अध्यात्मामध्ये आहेत त्या सर्वांनाच नामस्मरणाची शक्ती ही सर्वश्रुत आहे की नामस्मरण केल्यामुळे नामस्मरणाची शक्ती काय आहे ती सर्व आपल्या सर्वांनाच माहीत आहे. ज्या घरामध्ये एक तरी व्यक्ती नामस्मरण करत, करत असते, श्री स्वामी समर्थांचा नामजप असो किंवा तुमच्या इष्टदेवतेचा नामजप असो, जी व्यक्ती नामजप करत असते ती व्यक्ती संपूर्ण कुटुंबाला तारून नेते. जर का घरातली स्त्री जर का नामजप करत असेल तर तिच्या घरातलं सर्व कुटुंब हे तरते. तिची सर्व जे काही लाभ जे असतात ते तिच्या सर्व कुटुंबातील सदस्यांना हे लागत असतात. त्यामुळे घरात एखाद्या व्यक्तीने तरी दररोज नामस्मरण करावे. रोज आपल्या घरामध्ये नामस्मरण हे झालंच पाहिजे. तुम्ही एक माळ तरी रोज घेतलीच पाहिजे. तुमच्याच्याने जर का बसून शक्य होत नसेल, देवासमोर बसून जर शक्य होत नसेल तर तुम्ही काम करताना देखील तुमच्या मुखातून तुम्ही नामस्मरण हे करू शकता. किंवा आजकाल मोबाईल आहेत, तुम्ही मोबाईलवरती तुमच्या इष्टदेवतेचे तुम्ही स्तोत्र वगैरे श्रवण करू शकता. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्राचा जप तुम्हाला नियमित करायचा आहे. तुमच्याच्याने हे जर का बसून करणे शक्य नसेल तर तुम्ही रेकॉर्डिंग म्हणजे तुम्ही श्रवण देखील करू शकता. मनन चिंतन करणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. मग तुम्ही भगवंताच्या जवळ कुठल्याही मार्गाने जा, पण तुमचं ते जाणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर का स्वयंपाक करताय किंवा इतर कुठले महत्त्वाचे काम करताय तेव्हा तुम्हाला सतत नामस्मरण करत राहायचे आहे किंवा श्रवण करत राहायचे आहे. जेव्हा आपण अन्न बनवतो त्यावरती ते संस्कार होत असतात आणि ते आपण जर का चांगलं अन्न खाल्लं तर आपली प्रकृती देखील चांगली राहते. त्यामुळे तुम्ही नामस्मरण करत राहायचं आहे. मनुष्य आचार करण्याआधी विचार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानव मानवी प्रगतीस खरा कारणीभूत ठरतो असे देखील म्हटले जाते. विचार हा सुविचार होण्यास ध्यान चिंतनाची आवश्यकता, म्हणूनच ध्यान धारणा करण्याला अतिशय महत्त्व दिलं आहे. शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण खूप वाढल्यामुळे किंवा इतर काही गोष्टींमुळे, अडचणीमुळे आपल्याला रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्याला फक्त इष्ट देवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरण करायचे आहे. त्यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बारावा अध्याय देखील तुम्ही वाचू शकता. बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओव्या वाचायच्या आहेत, यामुळे शांत झोप लागण्यास मदत होते. तर ह्या त्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही करून तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी समस्या असतील त्या दूर होण्यास मदत होते. आयुष्य जगताना ह्या सर्व गोष्टींची आपल्याला गरज पडते आणि जो अध्यात्मामध्ये येतो, ज्याला आध्यात्मिक उन्नती हवी असते, तो सर्व या गोष्टी नक्कीच करणार. आणि अध्यात्मामध्ये आपण आल्याच्या नंतर किंवा आपण देवाच्या जवळ गेल्याच्या नंतर आपण जास्त पहिल्यापेक्षाही जास्त सुख समाधानाचा अनुभव घेतो. आपलं मन हे समाधानाच्या दिशेने वळते. कुठल्याच गोष्टीचं आपल्याला जास्त अट्रॅक्शन राहत नाही. आपण अगदी सामान्य, अगदी साधेपणाने आपण जगण्यावरती आपला भर देतो. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करा आणि तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या सुटताना तुम्हाला नक्कीच दिसेल. शंभर टक्के तुम्हाला या गोष्टीचा फायदा हा होणारच आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त स्वामी समर्थांचा नामजप करा, तारक मंत्राचा नामजप करा. तारक मंत्राची ताकद आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी समर्थांचं किंवा तुमची जी कोणी इष्ट देवता असतील त्यांचं नामस्मरण तुम्ही नक्की करा. तुम्हाला तुमच्या अडचणी ह्या सुटताना तुम्हाला दिसतील, त्यातून तुम्हाला मार्ग निघताना दिसेल. तर आजच्या व्हिडिओतली माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.